आज ऋग्वेदचं शाळेचं सर्व आवरलं आणि त्याला थोडीशी सर्दी झालेली आहे. तर इथं आता त्याला वाफ दिलेली आहे ज्योतीने, तर बसलाय मस्त. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे.
हम्म.
तर आज आपल्या किचनमध्ये काय सुरू आहे सकाळी सकाळी?
ले अरे उत्तम जाऊ काही नाही
तर आम्ही दोघी पण करत आहे पोह्याचा मस्त असा नाश्ता.
हम्म.
आणि नाश्त्या पोह्याबरोबर केलेला आहे चहा.
काय मामा ऍक्सिडेंट.
तर कोणाकोणाला असं पोह्याबरोबर चहा आवडतो?
मामा ऍक्सिडेंट झाला होता.
तर मला पोह्याबरोबर चहाच लागतो. चहा चहाशिवाय पोहे अजिबात गिळत नाही.
अरे
आणि आता ज्योतीचा आज स्वयंपाक सुद्धा झालेला आहे मस्त आहे ना.
हा.
<laughs> तर ऋग्वेद ऋषांक गेलेले आहे शाळेत आणि आज ज्योतीचा स्वयंपाक झालाय, पण तरी नऊ वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ताशी पोहे खायला बसलोय,
हा.
कारण दिवसभर आज आता काम सुरू असतं हे.
आमच्या लाईट आहे का नाही कोई?
तर तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे, आज खूप केस आहे ना पांढरे झालेत, तर आज ज्योतीकडून मी मेहंदी लावून घेणार आहे.
लाईट आहे नाही आमच्या तारा कोई?
तर मस्त अशी मेहंदी कालवणार आहे.
हा.
तर मेहंदीमध्ये काय काय घालणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर खूप छान रंगते मेहंदी आणि केस पण मस्त असे होतात.
नाही काय?
तर आमच्या दोघींचा काही ना काही उद्योग सुरू असतो दिवसभर. ऋग्वेद ऋषांक शाळेत गेलेले असतात आणि खाली काम चालू आहे फर्निचरचं. तर वरच्या रूममध्ये आम्ही असतो दोघी, पण काही ना काही उद्योग करत असतो. तर आज साड्यांनाही पिकोफॉल करून घ्यायचा आहे. तर आता उरकून घेतो नाश्ता आणि मग जाणार आहे वरती. तर चला आज तुम्हाला थोडंसं दाखवते आपण केसांना जेव्हा मेहंदी लावतो त्यामध्ये काय काय घालतात.
वालेकुम सलाम. नाश्तो कन्या.
तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज केसांना मेहंदी लावायची आहे, तर त्यासाठी मी आता इथं घेतलेला आहे शेहनाज मेहंदीचा पॅक आणि एक नीता पॉवर हेअर कलर आहे. तर ही काळी मेहंदी म्हणजे काळा कलर आहे हा मेहंदीचा, नॅचरल ब्लॅक ब्लॅक आहे. तर या शेहनाज मेहंदीमध्ये थोडंसं मी कालवणार आहे हे आणि कोरपड पण टाकणार आहे या मेहंदीमध्ये. तर चला आपण आता कोरपड काढून काढून आणूया आपल्या परसबागेतून. मी लावलेला आहे कोरपड. तर कोरपड बघा गर्दीत मस्त घुसून चाललंय तिचं वाढण्याचं काम. तर छान अशी कोरपड झाली आपली. तर या कोरपडीचं एक पान पण मी घेणार आहे आता मेहंदीत टाकण्यासाठी. तर खूप सुंदर मोकळे सळसळीत असे केस होतात कोरपडीने.
तर हे बघा अशा पद्धतीने घेतलंय मी पान आता एक कोरपडीचं. ते मी आता मेहंदी कालवणार आहे, त्यासाठी आता मी गरम पाणी करायला ठेवलंय. थोडंसं कोमट करायचं आणि त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी चहा पावडर. तर ही चहा पावडर पण एकदम केस मस्त आणि मोकळे सुळसुळीत ठेवायला मदत करते. आणि हे पाणी कोमट करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपल्याला मेहंदी कालायची आहे. तर तोपर्यंत आपण ही कोरपड आहे ना साळून घेऊ. पावडर आहे ना एकदम मस्त उकळली आता आणि बंद करते मी गॅस. तर छान असा कोरपडीचा गर काढून घेतला आणि दोन्हीही पुड्या मी या पाण्यामध्ये सोडलेल्या आहेत. तर यामध्ये चहा पावडरचं पाणी पण आहे ना, तर याच पाण्यामध्ये मी दोन्ही पुड्या सोडलेल्या आहेत. आणि निशा मेहंदीची जी नॅचरल ब्लॅक पुडी होती तर तीसुद्धा मी यामध्ये सोडलेली आहे. तर अशा पद्धतीने आता ही मेहंदी मी कालून घेतलेली आहे. तर ही लावणार आहे मस्त अशी केसांना. असं माझ्या पाठीमागं कारल्याचं वेल आहे आणि याला बघा किती सुंदर असं कारलं आलंय. <laughs> तोडून घेणार आहे मी ते कारलं, कारण काय होतं लगेच आहे ना याला किडा लागतो, माशी काहीतरी, आणि ते खराब होऊन जातंय. ते छान असं कारलं. तर आपल्या या छोट्या अंगणामध्ये थोडं थोडा भाजीपाला किंवा फुलाचे झाडं हे सर्व मी लावत असते आणि ते खूप छान असे येतात पण. तर आता बघा किती छान असं कारलं निघालंय आणि हे कारलं तव्यावर टाकलं आणि मीठ तेल टाकून खूप छान लागतं. तर मला अशा पद्धतीने ताज्या ताज्या भाज्याही खायला आवडतात. तर आज आपण लावूया केसांना मेहंदी. तर आता मेहंदी भिजायला टाकलेली आहे आणि थोड्या वेळातच भिजणार आहे. मी सगळं आवरलंय पण तरीही मेहंदी लावून आणि मग पुन्हा केस धुणार आहे. आणि खूप असं वारं सुटलंय मस्त, खूप छान असं वातावरण झालेलं आहे. आणि आता ज्योती गेलेली आहे वरती, तर दोघींचा झालाय नाश्ता आणि स्वयंपाक पण करून ठेवलाय, पण जेवण आम्ही पार एक दोन वाजता करतो. तर चला आता वरती जाऊया, काहीतरी छोटं मोठं काम करूया. आपण संदीप दादाकडून इथे आंब्याला कलम करून घेतलेला आहे, पण आता हा हा जो वनराजचा कलम आहे तो जरा फुटल्यासारखा वाटतोय. तर त्याला छोटे छोटे पानं फुटायला लागलेत, पण याला खालीही इथं पानं फुटायला लागलेत खालच्या बाजूला. तर हे पानं आहे ना आपल्याला काढून टाकायचे आहेत, हे फुटून द्यायचे नाही. हे खाली जर पानं फुटले ना तर वर हा कलम फुटत नाही आणि हा कलम काय फुटायच्या मागं नाही दिसत. तर मग हा वनराजचा कलम वाटतंय, कारण त्याला छोटे छोटे पानं आलेले.
ए
माझं स्विमिंग कशी आलं?
<laughs> तुझं पिल्लू, तुझं पण आलं ना? वा, काय काय ते बघ बरं त्याच्यात.
दोघांची वेगळी आले. माझी ही टोपी होती.
म्हणजे मला सांगा,
टोपी, चष्मा.
याला खोलव, याच्यात काय निघते पाय.
टोपी रेनबो कलरची आली ए
मला ही होत भाऊ रेनबो
हा
जमीन
कलरची. याच्यात काय?
ते काय बघू.
माझ्या याचं खोलव ना.
तुझं पण खोल ना तू.
ओपन होईल ना ते.
कस काय ओपन होईना?
पॅन्ट.
पॅन्ट होय.
होय,
ए खोलव ना, खोलव ना, ओपनच होईल ना ते.
मोठी पॅन्ट आहे.
खोलव ना यार.
थांब खोलू.
अरे
तू द्यायची.
ते लगेच निघून येतंय ती.
तेच ना, छोट्याच होत असेल.
हम्म. टोपी <laughs> घालून बघ बरं.
लयच मोठं होत टोपी तस.
माझं बी खोलव ना.
थांब जरा, दादूचं एकदा करू दे, मग तुझं करू.
हे टोपी छान.
ए भाऊ,
फुग्यासारखे राबराची
रेनबो
तिथं पाणी घालून टाकायचंय ते अंगावर पाणी घालून.
खाली की पार कानाजवळ.
काय ना रे आहे ना, कुठे गेलं ते?
चष्मा लावायचा अगोदर, जाऊ नये म्हणून ते.
हम्म
आमच्या ऋग्वेद ऋषांकच्या स्कूलमध्ये आता एक शनिवारी एक तास असतो स्विमिंगचा, आहे का नाही?
हम्म
स्विमिंग शिकवतात. तर असे त्यांना स्विमिंग कॉस्ट्युम घेतलेत.
हे कशाचं आहे? तेच ना,
हा ऋषांकचा आहे आणि हा ऋग्वेदचा. ते कशाला
खोलव ना,
कशाला आहे काय माहिती. पॅन्टला खिसा पाहिजे फक्त.
खिसा कशाला?
खोलव ना माझं.
अय आहे आहे नाही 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 नाही
पाण्यात गेल्यावर काय खिशात खिशात ठेवायचं का काही?
रबरी तिथे लबरी.
खिसा राहतच नाही त्याला. हे काय हे काय नाका लावायचंय का?
जसं वाटतंय
नाका लावायचंय का?
नाकात पाणी नाही.
कसं दिसत?
असं नॉर्मल.
तुम्हाला फोटो घेतला नाही.
वा वा.
हम चले स्विमिंग करने.
तर आता स्विमिंग कॉस्ट्युम घालून ते काय बादलीत पोहतात का काय असं झालंय त्यांना. तर घातले तर ते स्विमिंगचे कपडे आणि चाललाय धिंगाणा. तर चला आता व्हिडिओचं इथंच एंड करते आणि मेहंदी लावलेले केस मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे. तर आज व्हिडिओचं इथेच एंड करू. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.